शालेय गणवेश न देणाऱ्या सरकारचा, विद्यार्थ्यांना गणवेश न देणाऱ्या सरकारचा, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, हे पवार सरकार, अरे आमच्या मागण्या मान्य करा. विद्यार्थ्यांना गणवेश न देणार फसवणाऱ्या या नालायक सरकारचा, अरे कोण म्हणतंय देणार नाही? विद्यार्थ्यांना गणवेशापासून वंचित ठेवणाऱ्या या गडबडी सरकारचा, खोके सरकार, खोके सरकार, हे मिंदे सरकार, हे फडणवीस सरकार, विद्यार्थ्यांना गणवेश मिळालाच पाहिजे, विद्यार्थ्यांना गणवेश मिळालाच पाहिजे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
मी बोलत आहे सुरेश रामकृष्ण बिद्री. आमच्याकडं कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून आम्ही रेडीमेड काम करतो आणि हे सरकारनं आल्यापासून आम्हाला एवढा त्रास होत आहे की आपल्याकडे चाळीस हजार मजूरदार आहेत आपल्याकडे, त्यांची रोजी रोटी तर मारलेलं आहे आणि व्यापारी सुद्धा रोजीरोटी मारलेलं आहे. हे सरकारनं काय केलं आम्हाला गेल्या बारीला सांगितलं ते बरं तुमचं असेल तसं का तसं करू, काय बी केलं नाही. फक्त याने आता शंभर कोटी रुपये घेऊन हे गुजराती मा व्यापाऱ्याला दिलेलं आहे काम. आणि जे आमचं सोलापूरचं व्यापार होता सगळ्या शहराचा एक नंबर, सोल महाराष्ट्रामध्ये आपलं सोलापूर एक नंबर आहे युनिफॉर्मसाठी. आणि आपलं सोलापूरचं दर्जा कसं कमी करायचा हे नालायक आपले आमदार लोक सुद्धा काय बोलत नाही. आणि सोलापूरमध्ये आमदार लोकांना जाऊन बोलून आला तरी मी काय केलं नाही. अधिवेशनमध्ये बोलतो म्हणले, बोलले नाही. काय मंत्रीला भेटले, मंत्री सुद्धा दाद दिली नाही. फक्त आम्हाला दाद दिले तर शरद पवारने आम्हाला गेल्या बारीला करून काम करून दिले. आपली सरकार होती तेव्हा चांगलं होतं, नंतर हे आले भ्रष्टाचार सरकार, सगळे गुजराती कंपनीला द्यालेत, ह्याच्या पुढे बी गुजरातीला देणार आहेत. सगळं आपलं सोलापूर मातीमध्ये घालून टाकलेलं आहे सरकारने, आपल्या आपले रोजी रोटी घेऊन चाललेलं आहे. सगळे जण मग आपण एकजुटीने काम केले तर होणार आहे, नाही तर आपलं सोलापूर बर्बाद करायला काय राहणार नाही, असं माझी विनंती आहे.
नाव नाव
स्वतःचा खिसा भरण्यासाठी विशिष्ट कंपनीकडून माल खरेदी केला आणि विशिष्ट कंपनीला दिलं, परंतु त्यांनी ऐनवेळी हात वर केल्यामुळं सोलापूरच्या बाजारपेठेत किंवा सोलापूरच्या रेडीमेड जे कपडे तयार करतात त्यांच्या ठिकाणी हा माल आला आणि त्यांनी अचानक आल्यामुळं ती ऑर्डर पूर्ण करू शकले नाही आणि आमचे विद्यार्थी गणवेशाविना या ठिकाणी राहिलेले आहेत. या सरकारला पक्ष फोडायसाठी पैसे आहेत, बाकी धंदे करायसाठी पैसे आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या गणवेशासाठी पैसे नाहीत. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. ह्या सरकारनं जनतेला फसवलं, आता विद्यार्थ्यांना देखील फसवत आहेत, परंतु जनता आता शहाणी झालेली आहे. लोकसभेला याची चुणूक महाराष्ट्रानं दाखवलेली आहे आणि विधानसभेत सुद्धा आम्ही हा पुनरावृत्ती केल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विद्यार्थ्यांना गणवेश देतो म्हणून, त्यांना पंचवीस टक्के शालेय साहित्य देतो म्हणून फसवणूक केलेल्या सरकारविरुद्ध आम्ही निदर्शने करत आहोत. यामध्ये हे खोके सरकार अनेक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. अनेक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणामध्ये पार्ट्या फोडले, परंतु शिक्षण क्षेत्रात देखील विद्यार्थ्यांना शालेय क्षेत्रात हे फसवणूक करता असं आम्हाला वाटलं नव्हतं. पण आज परिस्थिती कशी झालेली आहे, आठ जूनला जी आर निघाला, त्या जी आर अनुसार सर्व शाळेतील प्राथमिक विद्यार्थ्यांना जो गणवेश वाटप करायचा होता तो नेहमीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यातील शालेच्या शालेय समितीकडनं होत होत होता, अधिकार होता. परंतु या सरकारनं एक एक राज्य एक ड्रेस अशा प्रकारचा आदेश काढून त्या आदेशाप्रमाणे अद्याप विद्यार्थ्यांना शालेय साहित्य किंवा ड्रेस मिळाले नाही, गणवेश मिळाले नाही. खरं पाहता तेव्हा त्याहून भयानक गोष्ट समोर आलेली आहे. या पूर्ण गणवेशाचा ठेका एका गुजराती कंपनीला दिलेला आहे. त्या गुजराती कंपनीनं जास्त कमिशन न मिळाल्यामुळं त्यांनी याचं थांबवलेलं काम. आणि ते गुजराती कंपनीवाले काम ड्रेस कोड ते ड्रेस शिवायचे ते सोलापूरला येऊन शिवायला लागलेत. अनेक कारखानदाराकडे ते आम्हाला दिसून येते. म्हणून हे सरकार शिक्षण क्षेत्र सोडलं नाही, गरिबाचं क्षेत्र सोडलं नाही, कामगार क्षेत्र सोडलं नाही, कुठल्याही क्षेत्र न सोडता राजकारण करण्याचा प्रयत्न केवळ चालू आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश द्या आणि पूर्वीप्रमाणे शालेय समितीला तुम्ही अधिकार द्या. आणि त्याप्रमाणे आता पंधरा दिवस झाले शाळा चालू होऊन विद्यार्थी बिगर ड्रेसनं शाळेला जात आहेत. पंचवीस टक्के शालेय साहित्य अजून दिलेलं नाही. हे.